नमस्कार मित्रांनो, Virar Cha Koli तुमचं स्वागत करतो. भांग पडलेला आहे आणि पाणी एकदम साफ झालेलं आहे. बघा, एकदम पाणी साफ झालेलं आहे. उधाणाचे पाणी एकदम गढूळ असतो, भांगाचे पाणी एकदम साफ होतो. तर आपण विचार केला जेवणासाठी काहीतरी मावरं मिळेल म्हणून जाले टाकली. काल संध्याकाळी जाले टाकलेली होती आणि आज आपण सकाळी उचलायला आलेले आहेत. तर बघूया आपल्याला काय मावरं बघायला भेटते. थंडीचे दिवस आहेत, काय ना काय नक्कीच बघायला भेटेल. तर आपण आता जाले उचलून घेऊया. चला बघूया काय भेटते आपल्याला जाळ्यामध्ये. चला मित्रांनो, आपली जाले उचलायची तयारी चालू झालेली आहे. बघूया काय बघायला भेटते आपल्याला जाल्यामध्ये. मित्रांनो, पाणी साफ असल्यामुळे आपल्याला बघायला भेटेल की जाल्याला काय मच्छी लागली. बघा, एकदम मस्त पाणी साफ आहे आणि जर जाल्याला मच्छी लागली तर ती जाळे येता येता खालूनच आपल्याला दिसते की काय मच्छी लागलेली आहे. तर चला बघूया पुढे काय लागलेलं आहे. बघू शकता मित्रांनो, आपल्याला एक मासा दिसतो जाळ्यामध्ये, खाली आहे तरी पण दिसतो. तर आपण त्याला बघूया, खेचूया काय आहे तो. आणि मित्रांनो, रावस आहे तो, रावस एक नंबर. बघा मित्रांनो, आपल्याला रावस लागलेला आहे. रावस चांगल्या साईजचा आहे आणि मोठाही आहे. बघा रावस. मित्रांनो, रावस पडण्याची शक्यता तिथीवर असते. तिथीवर म्हणजे नवमी आणि दसमी ह्या टायमाला रावस पडतो, कारण की त्या टायमाला ना पाणी जास्त साफ होतो समुद्रातला, म्हणून तो त्या टायमाला पडतो. आणि साफ पाणीला साफ पाणी असला ना की त्याच्यामध्ये रावस भरपूर चालतात. मस्त साईज आहे, एक नंबर.
जाम भारी साईज आहे बघा मित्रांनो, ताजा आहे बघा रावस, भारी. चला बघूया आता पुढे काय पडते आपल्याला दुसरं अजून. भरपूर पाणी साफ झालेलं आहे आणि याच्यामध्ये रावस पडण्याची शक्यता जास्त असते. आणि मित्रांनो आपलं एक जाल पालवून झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला एक रावस भेटलेला आहे. आता जाऊया दुसऱ्या जाल्यावर. तर आपण हे जाले आता सोडून देऊया. मित्रांनो आपण आपल्या दुसऱ्या जाल्यावर आलेलो आहे. तर आपण आता दुसरे जाल बघूया पालवून ना, याच्यामध्ये काय लागते. हे जाल डिस्को आहे, ह्याला डिस्को जाल बोलतात. डिस्को जालाचा पैसा वसूल असते, ह्याच्यामध्ये मच्छी भरपूर लागते आपल्याला. बघूया आज आपल्याला काय लागलेलं आहे. मित्रांनो बघू शकता एक छोट्या साईजचा स्मॉल कोत्या लागलेला आहे आणि हा ह्या जाल्यात पडला नसता, पण ह्याच्या तोंडामध्ये हे जाल्याचं आख घुसलेलं आहे म्हणून हा जाल्यात पडलाय. ना ते एवढी छोटी मच्छी या जाल्याला नाही पडत, तोंडामध्ये घुसलेला आहे बघा. स्मॉल आहे एकदम छोटूसा. तर मित्रांनो हा जिवंत असता तर आपण सोडून दिला असता याला, पण हा मेलेला आहे, मग आपण याला घेऊया सोडून, तरी तो कुठेतरी बाजूला जाऊन लागेल आणि खराब होईल, त्यापेक्षा आपण घेऊया याला. पुढे बघूया काय भेटते आपल्याला बघायला.
आणि मित्रांनो, ह्या जाल्यामध्ये आपल्याला एक छोटा कोत्याच भेटलेला आहे. आता आपण हे जाळे सोडून देऊया आणि पुढे एक जाळं आहे ते उचलायला जाऊया. आणि मित्रांनो, आपण आपल्या तिसऱ्या जाल्यावर आलेलो आहे. तर बघूया तिसऱ्या जाल्याला आपल्याला काय सापडते. आपल्याला दोन जाल्यात आपल्याला एक रावस आणि एक छोटा कोत्या सापडलेला आहे. तर तिसऱ्या जाल्यावर बघूया. मित्रांनो, आपल्याला चांगल्या साईजचे एक खेकडा पडलेला आहे, बघू शकता. बिग साईज आहे आणि खतरनाक आहे, निळ्या कलरचा आहे. बघा, एकदम लाल लाल फांगे आहेत आणि त्याने जाल आपलं किती फाडले बघा, एकदम कडक साईज. आपण याला काढून घेऊया. जाल्यामध्ये फसलेला खेकडा काढायला भरपूर मेहनत आहे, रिक्स आहे. जरा तरी फिरला ना तर तो चावू शकतो आणि चावल्यावर तर माहितीच आहे सगळ्यांना काय होतो. तर मित्रांनो, याला आपण व्यवस्थित काढून घेऊया. भरपूर फसलेला आहे.
साईज बघा मित्रांनो, खतरनाक साईज आहे, एक नंबर साईज आहे आणि एकदम निळ्या निळ्या कलरचा आहे. आणि हा डेंजरस असतो, चावायला लगेच चावतो. आणि पकडून ठेवले, बघू शकता एकदम बिग साईज आहे. बघा फांगा बघा त्याचा. आणि हा मेल आहे, त्याने पकडून ठेवले आपल्या जाळीची रशी. त्याला आपण डायरेक्ट गोणीमध्ये टाकू, डब्यामध्ये ठेवून देतो पहिला, जेणेकरून ते आपल्या जाळ्याची रशी सोडेल. बघा एकदम बिग साईज आहे आणि बाहेर उतरण्याचा प्रयत्न करतो, खतरनाक आहे बघा. बघूया मित्रांनो दुसरं पुढे काय लागलेलं आहे का. जाळे अजून भरपूर उचलायचं आहे, तर बघूया काय आहे. आणि बघ मित्रांनो, तुम्हाला दिसते हा ती खाजरी आहे बघा समोर, ती ती खाजरी आहे, तुम्हाला दाखवतो बघा तिकडे पाण्यामध्ये दिसते बघा, ती खाजरी आहे. आपण तिला खेचून घेऊया. दिसली आणि जिवंत आहे बघा, मस्त साईजची आहे, जिवंती आहे खाजरी. मित्रांनो आपण जरा पण लेट झालं असतं ना तर ही थोडी हिने ताकद केली असती ना तर ती गेली असती. बघा जराशी अटकलेली आहे, गेली असती. थोडी हिने ताकद केली असती तर गेली असती. बघा एकदम बाहेर निघालेली, पण आपण टायमावर पोचल्यावर ती आपल्याला भेटलेली आहे. जबरदस्त साईज आहे बघा, जिवंत आहे बघा, एक नंबर मस्त साईजची. हिला असं पकडायला लागते, जाम भारी मित्रांनो. आतापर्यंत आपल्याला एक रावस, एक कोत्या आणि एक चिंबोरी आणि एक खाजरी भेटलेली आहे. तर बघूया पुढे अजून काय आपल्याला बघायला भेटते. चला आपण जाले पालावून घेऊया.
आणि मित्रांनो, आज सकाळच्या fishing मध्ये तुम्हा तुम्ही बघितलं असेल की आपल्याला काय काय भेटलेलं आहे. आपल्याला भेटलेलं आहे एक कोत्या आणि एक खाजरी आणि एक मस्त साईजचा रावस आणि एक बिग साईजची चिंबोरी भेटलेली आहे. तर आजचा व्हिडिओ हा तुम्हाला कसा वाटला तुम्ही नक्कीच मला सांगा आणि Virar Cha Koli यूट्यूब चॅनलचा तुम्ही हिस्सा व्हा आणि व्हिडिओचा आनंद घ्या. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.